Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Current Affairs by Nitesh या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एकवीस एप्रिलचे करंट अफेअर्स आणि त्यासंबंधीचे प्रश्न बघणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एकूण प्रश्नसंख्या दहा असेल आणि शेवटी विचारलेल्या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रत्येक प्रश्न हा महत्त्वाचा आहे, सोबतच दिलेली माहिती पण तेवढीच महत्त्वाची आहे. बघूयात प्रश्न क्रमांक पहिला. भारताकडून ब्राह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र खरेदी करणारा जगातील पहिला देश कोणता? हा प्रश्न व्ही I am P आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, फिलिपाईन्स. यासंबंधीची अधिक माहिती बघा. भारताकडून ब्राह्मोस खरेदी करणारा फिलिपाईन्स पहिला देश. भारत आणि फिलिपाईन्स यांनी ब्राह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्र यासंबंधीचा करार केला होता जानेवारी दोन हजार बावीसमध्ये. हा करार सदतीस पॉईंट पाच कोटी अमेरिकन डॉलरचा आहे आणि हा आकडा महत्त्वाचा आहे कारण अशा स्वरूपाचा एक प्रश्न मागे येऊन गेलेला आहे. भारतामार्फत फिलिपाईन्सला ब्राह्मोस क्षेपणास्त्राची पहिली खेप ही नुकताच एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसला पाठवण्यात आली होती आणि ते जे विमान आहे ते विमानही महत्त्वाचं आहे. सी सतरा ग्लोब मास्टर या विमानातून ही खेप पाठवण्यात आली होती. येथे तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा, भारताकडून ब्राह्मोस खरेदी करणारा जगातील पहिला देश कोणता? तर फिलिपाईन्स. भारत आणि फिलिपाईन्स यांच्यासाठी ब्राह्मोस संबंधीचा करार हा किती कोटी अमेरिकन डॉलरचा होता? तर सदतीस पॉईंट पाच कोटी अमेरिकन डॉलरचा. भारतामार्फत फिलिपाईन्सला ब्राह्मोस क्षेपणास्त्राची पहिली खेप कोणत्या विमानातून पाठवण्यात आली? तर सी सतरा ग्लोबल मास्टर विमानातून. असे तीन प्रश्न यावर अपेक्षित आहेत. समोरची माहिती बघा आता. ब्राह्मोस क्षेपणास्त्र या क्षेपणास्त्राची निर्मिती भारत आणि रशिया या दोन देशादरम्यान करण्यात आली होती. याला ब्राह्मोस का नाव दिलंय? भारतातील ब्रह्मपुत्रा नदी आणि रशियामधील मॉस्कवा या दोन नद्यांच्या नावावरून याला ब्राह्मोस असे नाव देण्यात आलं होतं. याचा ताशी वेग आहे तीन हजार चारशे सत्तावन्न पॉईंट चौवेचाळीस किलोमीटर आणि जो की ध्वनीच्या वेगाच्या दोन पॉईंट आठ पट आहे. मारक क्षमता आहे दोनशे एकोणतीस सॉरी दोनशे नव्वद किलोमीटर आणि हा पल्ला महत्त्वाचा आहे कारण यावर प्रश्न येऊ शकतो. लांबी आहे आठ पॉईंट चार मीटर जी की अठ्ठावीस फूट होईल आणि वस्तुमान आहे तीन हजार किलोग्रॅम म्हणजेच सहा हजार सहाशे पाऊंड. यावर तुम्हाला अपेक्षित प्रश्न काय येऊ शकतात बघा. ब्राह्मोस क्षेपणास्त्राची निर्मिती कोणत्या दोन देशादरम्यान करण्यात आली? तर भारत आणि रशिया.
ब्राह्मोस हे क्षेपणास्त्र कोणत्या दोन नदीच्या नावावर नाव देण्यात आलेलं आहे? त्या दोन्ही नद्या लक्षात ठेवा तुम्ही. आणि याचा पल्ला किती आहे? सर्वात महत्त्वाचा प्रश्न असेल हा की याचा पल्ला किती आहे. असे सहा प्रश्न यावर अपेक्षित आहेत किंवा यावर एक मल्टीलाईन स्वरूपाचा क्वेश्चन येऊ शकतो. समोरचा प्रश्न बघा आता. खालीलपैकी कोणाची नियुक्ती भारतीय हवामान अंदाज विभागाच्या प्रमुखपदी करण्यात आली? हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, डॉक्टर मेधा खोले. यासंबंधीची अधिक माहिती बघा. भारतीय हवामान अंदाज विभागाच्या प्रमुख डॉक्टर मेधा कोल्हे यांची या पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांनी पी एच डी घेतलेली आहे चक्रीवादळ या विषयात. यापूर्वी या पदावर अनुपम कश्यपी हे कार्यरत होते, जे की एकतीस मार्च दोन हजार चोवीसला सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्यांच्या जागी खोले यांची नियुक्ती झालेली आहे. मेधा खोले या फर्ग्युसन कॉलेजमधून भौतिकशास्त्र या विषयात पदवीधर आहेत. एकोणीसशे पंच्याण्णवला पुणे हवामान विभागात त्या वरिष्ठ हवामानशास्त्रज्ञ म्हणून नियुक्त झाल्या होत्या. तर पुणे वेधशाळेच्या संचालिका म्हणून त्यांना दोन हजार सातमध्ये नियुक्त करण्यात आले होते. यांच्यावर तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा, भारतीय हवामान अंदाज विभागाच्या प्रमुखपदी कोणाची निवड करण्यात आली? त्याच्यानंतर कोणत्या कॉलेजमधून त्यांनी भौतिकशास्त्र या विषयात पदवी मिळवली, किंवा असा प्रश्न येऊ शकतो की त्यांनी कोणत्या विषयामध्ये पदवी संपादित केलेली आहे, तर भौतिकशास्त्र. असे दोनच प्रश्न यांच्यावर अपेक्षित आहेत. समोरचा प्रश्न बघा आता. नुकताच इस्रायलने इराणच्या कोणत्या शहरावर ड्रोन हल्ला केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, इस्फान. आणि हा हल्ला एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसला करण्यात आलं होतं. इस्रायलचे सध्याचे पंतप्रधान आहेत बिन्यामिन नेतन्याहू. यावर तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा काय येऊ शकतात. हाच प्रश्न तुम्हाला फिरवून अशा स्वरूपाचा विचारू शकतात. नुकताच इस्रायलने हल्ला के ड्रोन हल्ला केलेले इस्फान हे शहर कोणत्या देशातील आहे? तर इराण या देशातील आहे. आणि इस्रायलचे पंतप्रधान लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाचा एक नंबरचाच प्रश्न आहे. एक तर तुम्हाला शहर विचारतील आणि देश कोणता आहे तो प्रश्न येऊ शकतो, किंवा देश देतील आणि त्यातील शहर विचारतील. समोरचा प्रश्न बघा आता. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये वस्तू आणि सेवा कर संकलनात म्हणजेच जी एस टी संकलनात देशात अव्वल राज्य कोणते ठरले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, महाराष्ट्र. यासंबंधीची अधिक माहिती बघा. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस जी एस टी संकलनात देशात अव्वल राज्य आहे महाराष्ट्र. महाराष्ट्राचे जी एस टी संकलन आहे तीन पॉईंट दोन लाख कोटी, जे की मागील वर्षाच्या तुलनेत अठरा टक्क्यांनी वाढ नोंदवलेली आहे. महाराष्ट्र राज्याचा देशातील एकूण वस्तू आणि सेवा कर संकलनातील वाटा आहे सोळा टक्के. यावर तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जी एस टी संकलनात देशातील अव्वल राज्य कोणते? तर महाराष्ट्र.
आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात महाराष्ट्राचे जी एस टी संकलन किती कोटी रुपये झाले? तर तीन पॉईंट दोन लाख कोटी रुपये. यामध्ये किती वाढ झाली? तर अठरा टक्के. सर्वात महत्त्वाचं, देशातील एकूण वस्तू आणि सेवा कर संकलनातील महाराष्ट्राचा वाटा किती आहे? तर सोळा टक्के. पहिल्या क्रमांकाचा, दुसऱ्या क्रमांकाचा आणि चौथ्या क्रमांकाचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. तीन नंबरचा तेवढा महत्त्वाचा नाही आहे. असे चार प्रश्न इथे अपेक्षित आहेत. समोरचा प्रश्न बघा आता. लाचलुचपत प्रतिबंधक व्यवस्थापन प्रणालीसाठी प्रमाणपत्र प्राप्त करणारी भारतातील पहिली केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी कोणती ठरली? हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे कारण भारतातील पहिलीच आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय number A, O N G C. O N G सीचा फुल फॉर्म बघा, oil and natural gas corporation आणि याची स्थापना झालेली आहे चौदा ऑगस्ट एकोणीसशे छप्पनला. मुख्यालय आहे वसंत कुंज, नवी दिल्ली. समोरचा प्रश्न बघा आता. आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये भारत पदतालिकेत कितव्या क्रमांकावर राहिला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी, नवव्या क्रमांकावर. भारताने यामध्ये पदके पण नऊच जिंकलेली आहेत आणि भारताचा क्रमांक पण नववाच आहे. यासंबंधीची अधिक माहिती बघा. आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार चोवीस, ठिकाण आहे बिश्केक, कझाकिस्तान. दिनांक अकरा ते सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. भारताने नऊ पदके जिंकली आहेत. यामध्ये चार रौप्य आणि पाच कांस्य पदकाचा समावेश आहे. नऊ पदकासह भारत पदतालिकेत नवव्या स्थानावर आहे. अव्वल देश बघा, एक नंबरला आहे जपान अठरा पदके आणि दोन नंबरला आहे इराण सतरा पदके. दोघांनीही नऊ नऊ सुवर्ण पदक जिंकलेले आहेत. यावर तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा काय येऊ शकतात. आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर बिश्केक, कझाकिस्तान. भारताने एकूण किती पदके जिंकली ते लक्षात ठेवा आणि भारत पदतालिकेत कितव्या क्रमांकावर होता. पदतालिकेत अव्वल क्रमांकाचा देश पण लक्षात ठेवा, जपान. भारताने जे नऊ पदके जिंकली त्या नऊ प्लेयरचे नावं काही तुम्हाला महत्त्वाचे नाही आहेत, कारण त्यावर प्रश्न येण्याचे चान्सेस खूपच कमी आहेत. जर तुम्हाला तरीही त्या नऊ प्लेयरचे नावं जर माहीत हवे असतील तर मी ते सर्व नावं तुम्हाला टेलिग्रामला टाकून देतो. समोरचा प्रश्न बघा आता. स्टेट रोबोटिक्स फ्रेमवर्कचे अनावरण करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, तेलंगणा. भारतातील पहिली घटना आहे त्याच्यामुळे महत्त्वाची आहे. सध्या तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत अनुलुम अनुमुला रेवंत रेड्डी आणि तेलंगणाचे राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. समोरचा प्रश्न बघा आता.
हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. V V I M P स्वरूपाचा हा प्रश्न आहे, कारण व्यक्ती महत्त्वाची आहे. नुकताच निधन झालेले ज्येष्ठ बालसाहित्यकार दत्ता टोळ यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, वादळ वाटेवरील सोबती. किंवा तुम्हाला अशा स्वरूपाचा प्रश्न येऊ शकतो, नुकताच निधन झालेले दत्त दत्ता टोळ हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर ते ज्येष्ठ बालसाहित्यिक होते. यांच्याबद्दलची अधिक माहिती बघा. यांच्याबद्दलची संपूर्ण माहिती महत्त्वाची आहे. पुस्तके, कादंबऱ्या आणि आत्मचरित्र, सोबतच त्यांचं निधन कधी झालं ह्या पण गोष्टी लक्षात ठेवा. ज्येष्ठ बालसाहित्यकार दत्ता टोळ यांचे निधन झालेले आहे एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीसला. ते एकोणनव्वद वर्षाचे होते. त्यांचा जन्म एकवीस डिसेंबर एकोणीसशे पस्तीसला झाला होता. सुरुवातीच्या काळात त्यांनी जे लेखन केले होते ते अमरेंद्र दत्त या नावाने केले होते. एक दोन हजारमध्ये जे अहिल्यानगरला अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संमेलन पार पडलं होतं त्याचे अध्यक्ष पण राहिलेले आहेत ते. येथे तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा काय येऊ शकतात. नुकताच निधन झालेले दत्ता टोळ हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर बालसाहित्यकार. त्यांचे निधन कधी झालं ती तारीख लक्षात ठेवा, खास करून ते किती वर्षे होते ते लक्षात ठेवा. सुरुवातीच्या काळात जे त्यांनी लेखन केले होते ते कोणत्या नावाने केले होते ते लक्षात ठेवा. दोन हजारचं जे अखिल भारतीय मराठी बालकुमार साहित्य संमेलन झालं याचं ठिकाण लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला की कोणत्या ठिकाणी ते झालं होतं. समोरची माहिती बघा आता. त्यांची महत्त्वाची पुस्तके बघा. अमृतपुत्र विवेकानंद, कारगिलच्या युद्धकथा, महाराष्ट्राची मानकरी, संस्कार कथा, तेजस्वी पत्रे, अक्षरदीप, बागुलबोवा गेला, भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, जय मृत्युंजय, कल्पना राणी, मृत्युंजयच्या कथा ही सर्व त्यांची पुस्तके आहेत. ज्यावेळेस नरेंद्र दाभोळकर यांची हत्या झाली होती त्यांच्यावर सलग दोन वर्ष त्यांच्या पुस्तकावर प्रश्न येऊन गेला होता एस टी I पूर्व परीक्षेला. त्याच्यामुळे ही सर्व पुस्तके तुम्ही लक्षात ठेवा, कारण की या हे पुस्तकं देतील तुम्हाला आणि विचारतील की यांचं कोणतं पुस्तक नाही आहे किंवा कोणतं पुस्तक त्यांनी लिखाण केलेलं आहे. आता त्यांच्या कादंबऱ्या आणि कथासंग्रह बघा. कादंबऱ्या बघा, दोन कादंबऱ्या आहेत त्यांच्या, जादू संपली आणि गोड्या पाण्याची बोट. कथासंग्रह बघा, राजर्षी शाहू महाराज आणि महात्मा फुले यांचे चरित्र, शाळा नसलेला गाव ही एकांकिका आणि एका वेड्याने एकदा असे तीन कथासंग्रह आहेत त्यांचे. त्यांचं एक महत्त्वाचं पुस्तक आहे एक मन एक रूप, आणि या पुस्तकाला एक पुरस्कारसुद्धा प्राप्त झाला आहे. फक्त एवढं स्टेटमेंट आलं होतं पेपरमध्ये. आणि त्यांचं आत्मचरित्र आहे वादळ वाटेवरील सोबती. सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत यांच्या स्वरूपाच्या, सर्व गोष्टी तुम्ही पाठ करून ठेवा कारण यांच्यावर प्रश्न येऊ शकतो. आजच्या सिरीजमधील शेवटचा प्रश्न बघा.
सॉरी, प्रश्न क्रमांक नऊ बघा. खालीलपैकी कोणत्या राज्यामार्फत स्वामी विवेकानंद अंडर ट्वेंटी पुरुष राष्ट्रीय फुटबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे उद्घाटन करण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ए, छत्तीसगड. आणि आजच्या सिरीजमधील शेवटचा प्रश्न बघा. निर्भय क्रूज क्षेपणास्त्र चाचणी कोणत्या ठिकाणी घेण्यात आली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय number B, A P J Abdul Kalam बेट, जे की ओडिशामध्ये आहे. यासंबंधीची अधिक माहिती बघा. निर्भय क्रूज क्षेपणास्त्र याची चाचणी डी आर डी ओ मार्फत करण्यात आली होती. ठिकाण आहे A P J Abdul Kalam बेट, चांदीपूर, ओडिशा. दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीसला ही चाचणी घेण्यात आली होती. याचं जे इंजिन आहे त्या इंजिनचं नाव लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, माणिक टर्बोफॅन असं त्याचं नाव आहे, जे की भारतीय बनावटीचं आहे. हे विकसित केलेलं आहे एरोनॉटिक डेव्हलपमेंट एस्टॅब्लिशमेंट म्हणजेच ए डी ई यांनी. याचे वैशिष्ट्य बघा, मारक क्षमता आहे एक हजार किलोमीटर, वहन क्षमता आहे तीनशे किलो, लांबी आहे सहा मीटर आणि रुंदी आहे झिरो पॉईंट बावन्न मीटर, जे आणि याचे दोन पॉईंट सात मीटर लांबीचे पंख पण आहेत. यावर तुम्हाला अपेक्षित प्रश्न बघा काय येऊ शकतात. निर्भय क्षेपणास्त्र याची चाचणी नुकताच डी आर डी ओने कोणत्या ठिकाणी केली, हे ठिकाण लई महत्त्वाचं आहे. याचं जे इंजिन आहे त्याचं इंजिनचं नाव लक्षात ठेवा, विकसित कोणी केलेलं आहे आणि जे याचे वैशिष्ट्य आहे या वैशिष्ट्यावर मल्टीलाईन स्वरूपाचा क्वेश्चन येऊ शकतो. तीन प्रश्न महत्त्वाचे आहेत, पहिला, दुसरा आणि तिसरा. मागील व्हिडिओमध्ये जो तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारला होता त्याचं योग्य उत्तर बघा. कालचा प्रश्न होता, महाराष्ट्रातील पहिले आयुष रुग्णालय कोणत्या जिल्ह्यात सुरू करण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर सी, पुणे. पुण्यामधील औंध या ठिकाणी हे आयुष रुग्णालय सुरू करण्यात आलं होतं. आणि तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भारतातील पहिली संकरित खेळपट्टी उभारली जाणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करू शकता. यासंबंधीच्या पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्याची लिंक तुम्हाला मेसेज बॉक्समध्ये आहे. सोबतच तुम्हाला टेलिग्रामवर आपण एक क्वेश्चन सोडची सिरीज पण घेत असतो, ती पण तुम्ही सोडवून बघा. भेटूयात पुढच्या वेळेस एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.